ramkrushnahari vastra bhandar परिवारामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहे निमगाव सावा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या पहिल्या वहिल्या आपल्या शाखेमध्ये. तर सांगायचं कारण असं आहे की भव्य दिव्य म्हणजे 9000 स्क्वेअर फूटमध्ये आपली रामकृष्ण हरी वस्त्र भांडारची शाखा, निमगाव सावा येथील पहिली शाखा. तर रामकृष्ण असता आपल्या दारी, रामकृष्ण हरी असता आपल्या दारी, खरेदी करायला संघ घेऊन या आपला कारभारी. तर चला महिलांनो, तुमच्यासाठी खास दाखवतो आहे भारी भारी ऑफर, भारी भारी साड्या आणि फक्त महिलांसाठीच नाही तर पुरुषांसाठी सुद्धा खास खास ऑफर आहे. चला घ्या. तर सुरुवात करू. उंबऱ्यात पाय ठेवल्याबरोबर लागते पायपुसणी आणि म्हणून इथं आहे पहिल्यांदाच पायपुसणी. पाय स्वच्छ करून आत यायचं असतं, घरात यायचं असतं, म्हणून ही पायपुसणी. याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत बघा, वेगवेगळे प्रकार मॅटमध्ये आहे, ग्रासमध्ये आहे, त्यामुळे हे वेगळे डिझाईन आहेत. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या पायपुसण्या इथं सुद्धा खाली खूप पायपुसण्या आहेत, त्या तुम्हाला पाहायला मिळतील. इथे डिओ आहे, तुम्ही डिओसुद्धा खरेदी करू शकता, परफ्यूम खरेदी करू शकता. त्याचबरोबर मगाशी सांगितल्याप्रमाणे जेवण करताना आसन लागतं बसण्यासाठी, बसकर खूप छान अशा सुंदर डिझाईनमध्ये आणि वेगवेगळ्या कलरमध्ये बसकर, सतरंजी असं म्हणू शकता याला तुम्ही. वेगवेगळे पॅटर्न आहेत, कलर आहेत. हे बघा, हे सुद्धा आहे. हे पाहुणे रावळे आपल्या घरी आल्यावरती आपल्याला कंपल्सरी त्यांना बसायला टाकावं लागतं. दुसरी गोष्ट, टॉवेल्स. रोजच्या दैनंदिन जीवनात उपयोगी पडणारी वस्तू म्हणजे टावेल. बघा, याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स उपलब्ध आहेत, वेगवेगळे पॅटर्न उपलब्ध आहे, वेगवेगळ्या कापडामध्ये, क्वालिटीमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे टॉवेल्स मिळणार आहे. फक्त 89 रुपयापासून टॉवेल सुरू होतो इथे. बघा, हा सुद्धा मऊ मुलायम असा एकदम आंघोळ केल्यावरती जो असा राजबिंडा फील यायला पाहिजे असा फील येणार आहे आपल्या टॉवेलमधून. हे बघा, खूप वेगवेगळ्या व्हरायटीज आणि पॅटर्न्स आहेत, कलर्स आहेत. हे पहा, वेगवेगळे कलर.